लीडर आणि ladder. I am a leader आणि my opposite is ladder. आणि मी परभणीकर होणार आहे आता. परभणीला घरच घेणार आहे मी. दिल्ली बॉम्बे टू परभणी. ते जे माझ्यावर परका उपरा म्हणतात तेही उपरे आहेत. जगात जर्मनी आणि भारतात परभणी. आणि मला आता पैशाची कमी नाही. I am a landlord. पण माझा भाऊच पंतप्रधान असल्यानंतर काय काळजी करायचं काम नाही. पा परभणी मतदारसंघासाठी थोरल्या भावाजवळ भांडण करीन, रडत बसीन, काही बी करीन, पण ती तिजोरीची चावी भावाकडे हिसकून घेऊन माझ्या परभणीसाठी वाटेन.
परभणी लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आणि राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रमुख अ, महादेव जानकर सर आज आपल्यासोबत आहेत. अ, परभणीचं एकूणच त्यांचं विजन काय आहे, त्याचबरोबर त्यांच्या वैयक्तिक आणि अ, राजकीय इच्छा आकांक्षा काय आहेत याबद्दल आपल्याशी ते संवाद साधणार आहेत. अ, नमस्कार सर, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार सकाळ टीमचं.
सर, तुम्हाला पहिलाच प्रश्न असा विचारावासा वाटतो की तुम्ही परभणी हा लोकसभा मतदारसंघच कसा निवडला, त्यामागे काय स्ट्रॅटेजी होती का?
परभणीच्या जनतेनं माझ्यावर गेली दहा वर्षापासून वीस वर्षापासून प्रेम केलेलं आहे. मी ज्यावेळेस पक्ष काढला दोन हजार तीनला त्यावेळेस माझा पहिला रिझल्ट परभणीनं दिला. नंतर ज्यावेळेस मी अडचणीचा काळ होता त्यावेळेस माझा आमदार देखील परभणीत आला आणि परभणीच्या जनतेबद्दल मला जनाबाईची भूमी असल्यामुळे थोडंसं प्रेमच होतं. मी सत्त्याण्णव साली पहिलं च परभणीला आलतो. जो केडर कॅम्प प्रशिक्षण पहिलं घेतलं इथलं गेलं, त्या प्रशिक्षण शिबिराचं देखील मी परभणीतच शिकलो गेलो. त्यात शेतकरी कामगार पक्ष होतं, बहुजन समाज पक्षाची केडर देणारी काही माणसं होती आणि मी ते इथं पहिल्या झुटला घेतला. आणि परभणीबद्दल मला एक वेगळं पहिल्यापासूनच अट्रॅक्शन होतं मला.
बरं सर, आता एकूणच परभणीचा जो प्रचार आणि या सगळ्या गोष्टी सुरू आहेत याच्यामध्ये एक बाहेरचा उमेदवार आणि स्थानिक उमेदवार अशा पद्धतीची एक थोडीशी चर्चा सुरू आहे किंवा प्रचाराचं एक स्वरूप तशा पद्धतीचं झालेलं आहे, तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
नाही, एक नॅशनल लीडर होत असताना देशात कुठल्याही राज्यात कुणीही उभा राहतो आणि जो कार्यकर्ता असतो तो आपल्या लोकसभेत किंवा विधानसभेत राहतो. तर पहिल्या झुटला मी एका पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष आहे. माझ्या ए बी फॉर्मवर माझीच सही आहे आणि आमचे मित्र आहेत खासदार, माजी खासदार साहेब, त्यांच्या ए बी फॉर्मवर दुसऱ्याची सही आहे. त्यामुळं मला कुठल्याही देशातून कुठल्याही रा कुठल्याही राज्यातल्या देशात राज्यातल्या कुठल्याही स्टेटमधून उभा राहता येतं आणि मी राहिलेलो आहे आणि माझं काम आहे तिथं. जर मी नुसतं एकच जिल्हा आणि एकच तालुका घेतला, लीडर आणि ladder, I am a leader आणि my opposite is ladder. Leader आणि लॅडरमधला फरक केला पाहिजे आणि जनतेला कळायला पाहिजे. नॅशनल हिरो असतात. बाबासाहेब आंबेडकर पश्चिम बंगालमध्ये उभा राहिले होते, नेहरू साहेब म म महावीर आपले मोदी साहेब उत्तर प्रदेशहून लढले होते. त्यामुळं त्या मुद्द्याला अर्थ नाही. आणि मुळात म्हणजे जे माझ्यावर टीका करतात संजय जाधव साहेब, ते बी ओरिजिनल इथले नाहीत, ते केम फ्रॉम पार्सल लातूर.
लातूरचे आहेत ते, ते परभणीकर नाहीत आणि मी परभणीकर होणार आहे आता. परभणीला घरच घेणार आहे मी. दिल्ली बॉम्बे टू परभणी माझं हे असेल, त्यामुळे परभणीतच मी राहणार आहे आणि माझी विकासाच्या विजनवर आहे. मन राम प आपले पी व्ही नरसिंहराव कुठून लढले होते? त्यांचा जन्म हैदराबादचा. लढले होते कुठून? रामटेकमधून. गुलाम नबी आझाद काश्मीरचे लढले होते कुठून? वाशिममधून. म्हणजे ह्याही गोष्ट इंदिरा गांधी रायबरेलीतनं होत्या, नंतर ते चिकमगलूरमधून इंदिरा गांधी लढल्या होत्या, पंतप्रधान झाल्या त्या. म्हणजे व्ही पी सिंग असतील, ही नॅशनल लीडर असतात. त्या नॅशनल लीडर देशाचा कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत ती माझी जनता आहे, माझी भूमी आहे, हे म्हणून काम करावं लागतं. मला एक जिल्हा आणि एक तालुका बघून पाहावं वाटत नाही, मी एका पक्षाचा अध्यक्ष आहे. त्यामुळं लातूरमध्ये माझा आमदार विजय झाला आहे, पुण्यात माझा आमदार विजय झाला आहे, प्लस माझा परभणीत आमदार विजय झालेला आहे. नग गुजरातला माझी नगरपालिका आहे, आसामला माझी जे जिल्हा परिषद आहे, कर्नाटकात माझी नगरपालिका आहे, एक एक सदस्य निवडणार आहे. Uttar Pradesh one point two percent voting obtain केलेलं आहे. I am a national leader. त्यामुळे कुठल्याही भारतातल्या कुठल्याही जिल्ह्यातून उभा राहू शकतो. आणि ते जे माझ्यावर परका उपरा म्हणतात तेही उपरे आहेत, ते ओरिजिनल परभणीचे नाहीत, हे नम्रपणे मी आपल्याला सांगतो.
सर, यापूर्वी माढा आणि बारामतीमधून सुद्धा तुम्ही जोरदार फाईट दिली, प्रयत्न झाला, जनतेनं थोड्या थोडक्यात तुमची संधी गेली त्या ठिकाणी, परंतु आता तुम्हाला परभणीतून संधी मिळाली तर तुम्ही तुमचं विजन काय असेल परभणीसाठीचं, काय विषय मांड तुम्ही या ठिकाणी?
जनतेनं मला सव्वीस तारखेला आशीर्वाद दिला आणि चारला जर गुलाल टाकला तर मी देशातला एक नंबरचा मतदारसंघ विकासाच्या दृष्टीने करण्याचा मी प्रयत्न करेन. जगात जर्मनी आणि भारतात परभणी, जर्मनीची टेक्नॉलॉजी ॲडॉप्ट करून मी परगण परभणीची डेव्हलपमेंट करेन. ॲग्रिकल्चर सेक्टर असेल, इंडस्ट्री सेक्टर असेल, मेडिकल असेल, हेल्थ असेल, एज्युकेशन असेल आणि डे फॅक्टरीच्या दृष्टीनं म्हणजे कॉर्पोरेट लेवलचं असेल, रेल्वेचा प्रोजेक्ट असेल, ह्या दृष्टीनं मी आणण्याचा प्रयत्न करीन. आणि ॲग्री रिलेटेड इंडस्ट्रीचं हब मी तयार करण्याचा प्रयत्न, कॉटनचं हब उभा करेन, कॉटनचं कस्ट क्लस्टर तयार करण्याचा प्रयत्न करेन, सोयाबीनवर प्रक्रिया करणारे उद्योग आणण्याचा प्रयत्न करेन. आणि मला आता पैशाची कमी नाही, I am a landlord. कारण आमचा थोरले भाऊच पंतप्रधान आहेत, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोघंही माझे संबंध आहेत. या चौघांच्या मी पाया पडून परभणीचा विकास, बॅकवर्ड जी मागासलेपणा आहे ते धूळ हे करण्याचा मी प्रयत्न, धूलमुक्त परभणी, खड्डामुक्त परभणी आणि विकासयुक्त परभणीला जन्म देण्याची भूमिका मी या माध्यमातून करेन.
सर, याला जोडून एक प्रश्न असा की आता शहरात मी पण फिरतोय, परंतु बऱ्याच गोष्टी म्हणजे रस्ते असतील, नाल्याची व्यवस्था असेल किंवा पाण्याचा एक गंभीर प्रश्न आहे. आता ठीक आहे, ही स्थानिक लेवलच्या निवडणुकीचा विषय असू शकतो, परंतु लोकांचं असं म्हणणं आहे की प्रत्येक वेळा निवडणुका येतात, उमेदवार आश्वासनं देतात, तर एकूणच महापालिकेची स्थिती किंवा शहराबद्दलच्या समस्यांबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मी मोदी साहेबांच्या कानात बोलत असताना मी महानगरपालिकेतल्या कर्मचाऱ्यांचं पगार देखील रोखलेत आहे, त्याला बजेट नाही.
मी हा प्रश्न आहे आपल्या महाराष्ट्राचा गव्हर्नमेंटचा, पण मी अतिरिक्त निधी आणून माझी महानगरपालिका कशी स्टँडर्ड करण्याचा प्रयत्न करीन, कॉर्पोरेट लोकांना विनंती करीन, एन जी ओला विनंती करीन आणि त्या माध्यमातून महानगरपालिका सुधारण्या सुदृढ करण्यासाठी मी प्रयत्न करेन. याला पैसा लागतो, पैशासाठी सत्ता लागते. सत्यामध्ये आता भारतात एन डी एचं सरकार येणार, राज्यामध्ये एन डी एचं सरकार आहे, त्यामुळं चीफ मिनिस्टर आणि प्राईम मिनिस्टर जर आमचे असतील तर अडचण येणार नाही. आणि मी पैसा मुबलक आणीन, सिंचनासाठी आणीन, रस्ते नाल्याचा काय प्रॉब्लेम नाही, एवढ्या हे लगेच सोडवून टाकू, ह्याचं काय नाही. पण मला जमिनीला सिंचित करायचे आहे, म्हणजे इरिगेटेड लँड झाली तर शेतकरी सदन होईल, त्याच्यातून फळफळाव व्यापारी पिकं तयार करेल आणि त्या व्यापारी पिकाच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या खिशात दोन पैसे मिळेल. आता काय वर्षातून एकच पीक आणि ते पीक एन्व्हायरमेंटल पर्यावरणाच्या ह्याच्यातनं खराब झालं तर आयुष्य बाद होतं आहे. कमवणारा एक आणि खाणारे दहा तोंड ही अवस्था झाली आहे, ती मला बदलायची आहे. इंडस्ट्री आल्या, एम I D C आणल्यानंतर काही तरुणांना रोजगार मिळतील, थोडासा विकास होऊन जाईल. रस्त्याबद्दलचं जाळं आम्ही विणण्याचा प्रयत्न करू. शक्तिपीठ आल्यानंतर मार्ग माझ्या मतदारसंघात जाणार आहे, त्या शक्तिपीठात परभणी पार्लमेंट सर्व कशी येईल, येलदरी धरण आहे, ते येलदरी सर्व अजून डेव्हलपमेंट करण्यासाठी काय करता येईल, ते पाईपलाईनद्वारे पाणी कसं आणता येईल, ह्याचा विचार करून आम्ही केटीवेअर एक शंभर केटीवेअर बांधले तर परभणीमधलं होऊन जाईल. आणि जमीन चांगली आहे, सुपीक आहे, आ अद्रक येतं आहे, सोयाबीन येतं आहे, तिथंच आम्ही द्राक्षे लावू शकतो, तिथंच उद्या आम्ही व्हेजिटेबल फ्रूट्स लावू, फ्रूटच्या सोया ड्रॅगन फ्रूट असेल, चांगले चांगले फ्रूट्स असतील, ऊसाची शेती चांगली करता येईल आणि त्या शेतकऱ्याला आम्ही प्रशिक्षित करू. आमची भगिनी शेतकरी असेल किंवा तो असेल त्याला प्रशिक्षित करू. मुलगा बी ए बी कॉम झालेला असेल तर त्याला प्रशिक्षण देण्याचा प्रयत्न करू आणि त्याला ॲग्री रिलेटेड इंडस्ट्री काढण्यासाठी मदत करू. त्याला सत्तर टक्के सबसिडी असते सेंट्रल गव्हर्नमेंटची. समजा कोल्ड स्टोरेज चेन बनवली, पाच कोटी मिळालं तर चार कोटी सबसिडी आहे, एक कोटीतलं महाराष्ट्र गव्हर्नमेंट नव्वद टक्के सबसिडी देते, म्हणजे दहा लाखच तुम्हाला भरायचं आहे. त्या दहा लाखाला बँकेला देखील आम्ही गॅरंटी देऊ. मी मेंबर ऑफ पार्लमेंट म्हणून मी देण्याचा प्रयत्न करेन. त्यामुळे एकाच वेळेस जर तीन हजार फॅक्टरी शेतकऱ्याच्या पोरांच्या झाल्या, पाच हजार फॅक्टरी क ब ह्याच्या कॉटन क्लस्टरच्या झाल्या आणि काही रेल्वेचं प्रोजेक्टचं थोडा कच्चा माल तयार झाला, ती जर छोटे छोटे उद्योग आमच्या पोरांनी टाकलं. मला इथं इंजिनिअरिंग कॉलेज आणायचं आहे, I I T I T I I T आयचंच college नीट नाही, म्हणजे भयान अवस्था आहे, बरोबर नाही. बस स्टँडची सोय व्यवस्थित नाही, रेल्वे स्टेशनला थांब म्हणजे पाहिजे तशी सोय नाही, रेस्ट हाऊसच्या दृष्टीनं डेव्हलपमेंट झाली पाहिजे, टुरिझमच्या दृष्टीनं इथं आपल्याला बा ब परभणीमध्ये शहरामध्ये कुठं संध्याकाळी फिरायला जावं फॅमिली घेऊन, आपली आई वडील मुलं वगैरे, तर बसण्यासारखा स्पॉट नाही, तो स्पॉट देखील मी आणण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणजे सरे सी एपासून डॉक्टर इंजिनियर सायंटिस्टपासून ते कॉमन पीपल कामगार देखील तिथं जाऊन बसला पाहिजे गार्डनमध्ये, अशा लेवलची व्यवस्था करणार आहे आणि फ्रीमध्ये करणार आहे मी ती. म्हणजे ते पैसे देऊन काय ब भा भाडं घेऊन नाही करणार, तर फ्रीमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहे.
सर, एक दोन दिवसापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतः सभेसाठी आले होते, म्हणजे तुमच्यासाठी त्यांनी प्रचार केला, त्यामध्ये त्यांनी तुम्हाला छोटा भाऊ म्हटलं, त्याचबरोबर केंद्रात मंत्रिपद देण्याचंही त्यांनी सुतोवाच केलं होतं. पण तुमची काय अपेक्षा आहे, तुम्हाला काय या संदर्भात?
आता हे थो वडिलावर आईवर आणि थोरल्या भावावर सोडायचं असतं.
त्यांच्या मनात काय आहे ते आत्ताच आपण हे करायचं नाही, त्यांच्या मनात आलं तर ते घेतील. पण माझा भाऊच पंतप्रधान असल्यानंतर काय काळजी करायचं काम नाही. त्यामुळं मी तिथं हाताला धरून भावाजवळ सांगून मला हे पाहिजे, आणि थोरला भाव छोट्या भावाचा हट्ट पुरवतो. त्यामुळं मी माझ्या पा पा परभणी मतदारसंघासाठी थोरल्या भावाजवळ भांडण करीन, रडत बसीन, काही बी करीन, पण ती तिजोरीची चावी भावाकडे हिसकावून घेऊन माझ्या परभणीसाठी वाटेन.
अ, सर, मुंडे साहेबांसंदर्भात काही प्रश्न होते. अ, ज्यावेळेस माधवचा प्रयोग केला गोपीनाथ मुंडेंनी त्यावेळेस अ, खरं तर तुम्हाला त्यांनी सोबत आणलं, त्यानंतर तुम्ही महायुतीबरोबर आलात. अ, तर एकूणच त्यांच्याशी तुमचं नातं कसं होतं आणि अ, कशा स्वरूपाचं ती सुरुवात तुमची होती महायुती?
गोपीनाथ मुंडेंनी माझ्यावर जी प्रेम केलं, माझी जी आता व्हॅल्यू वाढलेली आहे, जी देश लेवलचा नेता केलेला आहे, त्यात गोपीनाथ मुंडेचा सिंहाचा वाटा आहे. माझा छोटा पक्ष होता, हे मोठे पक्ष युतीत घेत नाहीत. पहिलं मला युतीत घेऊन त्यांनी माझी व्हॅल्यू दिली, स्टेट लेवलला वाढवण्याचा प्रयत्न केला, नॅशनल लेवलला वाढवण्याचा प्रयत्न केला आणि मुंडे साहेबांनी मला मुलगा मानल्यामुळं एकतीस मे चौंडीला आले आणि म्हणले माझा राजकीय वारसदार Mahadev Jankar, आणि जी पैशाची माझी जी काही थोडी पैसे आहेत ती माझ्या पंकजाकडे असेल. त्यामुळं बहीण भाऊ मला आनंद आहे, बहीण बी निवडून येते बीडमधून आणि मी बी इथनं निवडून येतो. न गोदावरीच्या पलीकडं तिचा मतदारसंघ आहे आणि गोदावरीच्या अलीकडं माझा मतदारसंघ आहे. त्यामुळं गोपीनाथ मुंडेबद्दल हळवास माझ्या मनात आहे. पंकजाताई असेल, प्रीतमताई असेल किंवा यशस्वी असेल, मी हे बहिणीचं नातं माझं आयुष्यभर मी टिकवण्याचा प्रयत्न करेन, कधी दुरावा येऊन देणार नाही.
सर, याला जोडून प्रश्न असा की अ, धनंजय मुंडे आणि अ, पंकजाताईंचं ज्यावेळेस राजकीय दुरावा होता त्यावेळेस तुम्ही भाऊ होतात आणि अ, या सगळ्या गोष्टी आहेत, परंतु आता आता तुमचं नातं कसं आहे आणि ओव्हरऑल कशा पद्धतीचं आहे?
आता माझी बहीण पंकजा असेल किंवा धनंजय मुंडे साहेब असेल, आम्ही एकच आहे. काल माझ्या प्रचाराला बी ते आलते. अलायन्समध्ये ते राष्ट्रवादीचे मोठे नेते आहेत राज्याचे. आमची बहीण ही देशाची ती भारतीय जनता पार्टीची सचिव आहे, ती बी तिचं मोठं स्टेटस आहे आणि मी रासपाचा आहे. आता अजितदादाची राष्ट्रवादी मला मदत करते, परत एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना मला मदत करते आणि भारतीय जनता पार्टीचा परिवार तर माझ्या मागंच का म्हणजे मला त्यांनी हेच घेतलेलं आहे. त्यामुळं ही सर्व लोकं, काल रामदास आठवले साहेब माझ्यावर आले, मित्रपक्षाची स सदाभाऊ खोत येऊन माझ्या प्रचारात करून गेले, आता येणार आहेत अजून. त्यामुळं पंकजताई माझा अर्ज भरायला आलते, देवेंद्र फडणवीस आलते, अजितदादा आलते. त्यामुळं या सर्व लोकांच्या आशीर्वादातून मी परभणीच्या विकासासाठी प्रयत्न. आता उद्या तेवीसला पंकजाताई येते, तेवीसला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेने बी पाथरीला सभा दिली आहे, अजितदादा बी सभेला येतात, म्हणजे परत गडकरी साहेब बी सभेला येतात. म्हणजे असं हे चाललेलं आहे. कॉर्नर सभेला संजय राठोड येतात, इंद्रनील नाईक येतात, म्हणजे कॉर्नर मिटिंग घेऊन ते चाललेले आहेत. म्हणजे सर्व लोकांचा मला उदयनसिंह राजे भोसले देखील शक्यता आहे बा हे करणार, कारण काल मला फोन बी आला होता, पण ते बी स्वतः तिथं ह्याच्यात आहेत, तर ते म्हणले क्लिप तरी व्हायरल करण्याचा प्रयत्न करेन. ते माझं सर्वांशी रिलेशन चांगलं आहे, माझं काही कोणाशी दुरावा नाही.
सर, विजयाचं तो तुम्हाला पूर्ण कॉन्फिडन्स दिसतोय, सगळ्या गोष्टी आहेत, पण तुमचं लीड कसं राहील किंवा कशी आकडेवारी सांगाल तुम्ही, काय अंदाज आहे?
मला वाटतं मी चांगलं लीड घेईन. मराठवाड्यात मार्जिनल नव्वद ते दहा दहा टक्के त्यांना पडतील, नव्वद टक्के मला मतं पडतील. आजच्या सिनारीवरून मला कळतं आहे की नव्वद टक्के मतदान जे हो जे मतदान होईल त्यापैकी नव्वद टक्के मला होईल आणि दहा टक्के संजय जाधव जातील.
सर, एकूणच आता शहरामध्ये किंवा मतदारसंघामध्ये जी काही वोट बँकेचा विषय राहील किंवा हे राहील, तर त्याच्यामध्ये तुमचं नियोजन कसं असणार आहे? कारण मराठा आरक्षणाचा मुद्दा ज्यावेळेस उपस्थित झाला त्यानंतर आता थोडीशी ओबीसींच्या ओबीसी आणि मराठा यांच्यामध्ये जो काही दुरावा काहीसा निर्माण झाला किंवा ओव्हरऑल ही परिस्थिती दिसली. आता शहरामध्ये मुस्लिमांचं प्रमाण, बौद्धांचं प्रमाणही तशा अर्थानं आहे, तर तुमची काय वेगळी स्ट्रॅटेजी आहे का किंवा कसं तुम्ही प्लॅनिंग करताय या संदर्भात?
मराठा समाजाचं वोटिंग मला चाळीस ते पंचेचाळीस टक्के वर जाईल. जो सुज्ञ मराठा आहे, बुद्धिजीवी मराठा आहे, पॉलिटिकली मराठा मराठा हा जागृत आहे आणि तो बहुजन समाजाचा मोठा भाव आहे. आजपर्यंत गावगाड्याचं राजकारण हे मराठ्यांनी चालवलं आणि त्याला साथ ही अठरा ब बा बरोबर दिली. त्यामुळं मराठ्यातला बुद्धिजीवी वर्ग आहे. तर ठीक आहे, प्रत्येक समाज ओबीसीतले बी एक दोन माणसं विरुद्ध असणार आमच्या, तसं मराठ्यातली बी एक दोन माणसं असणार, पण मराठा दलित बांधवाचं आणि मुसलमान बांधवाचं देखील मतदान सर्वात जास्त घेणार आहे. त्यांचंही मतदान मुस्लिम समाज देखील मला साथ देणार आणि दलित समाज बी. मी कांशीरामजीवर असल्यामुळं दलित समाजात जरा थोडी पॉझिटिव्हनेस आहे माझ्याबद्दल आणि एकही माणूस मला विरोधात हे करणार नाही. त्यामुळे त्याला जवळचा आपला वाटणारा उमेदवार, गरीब उमेदवार, फकीर उमेदवार ही माझी लेबर असल्यामुळं, आणि गाडी कुठेही हात उभा केला गाडी उभा करतो आहे मी. त्यामुळं मी तर श्रीमंत आहे गरीब आहे असा भेदभाव न करता सर्वांना न्याय द्यायची भूमिका करतो. त्यामुळे ह्या समाजात तुम्ही अभ्यास करा, कल वाढत चालला आहे. अर्ज भरला तेव्हा पोझिशन कोणाची जास्त होती, त्यांची होती. सारीच माणसं म्हणायची हे दुसरा आहे दुसरा आहे, पण आज ते परका म्हणायची काय उपरा म्हणायची काही गरज लागली नाही. मी आज मोंढ्यात फिरलो, सारे शेतकरी नेते होते, परत उद्योगपती होते, सर्व लोक, सर्वांच्या चेहऱ्यावर हास्य होता. आम्ही जवळजवळ एक पन्नाशाक दुकानदाराला भेटलो, त्यातला एकही दुकानदारानं चेहरा किंवा ना नाक मुरडलं नाही, प्रेमानंच तो बिचारा बाहेर आला. यातून आम्हाला कळालं की आम्ही शंभर टक्के पॉझिटिव्ह आहे आम्हाला. तरी आम्ही सांगतो की काही ह्याच्यातनं पाच दहा टक्के इकडे तिकडे जाईल त्याबद्दल, पण नव्वद टक्के मला मतदान मिळतील.
सर, एक शेवटचा प्रश्न, थोडासा तुमच्यासाठी कठीण नाही, परंतु तुम्ही स्वतंत्र रासप किंवा अपक्ष अशी म्हणजे चर्चा बाहेर होती की निवडणूक लढवण्यापेक्षा एक महाशक्ती तुमच्याबरोबर आहे किंवा महायुतीमधून तुम्ही हे करता, तुम्हाला संधी मिळाली, तर तुम्हाला असं काही वेगळं करायची हे होती इच्छा होती? कारण तुम्ही आधी शरद पवारांना सुद्धा भेटले होते, त्यानंतर तुमची महायुतीमध्ये एंट्री झाली, तर मग हे सगळं कसं हे झालं किंवा पुढं गाडी कशी गेली? काय
राजकारणात कोण कोणाचा परमनंट दुश्मन आणि परमनंट मित्र नसतो.
पहिल्या झुटला आपली झोपडी शाबूत ठेवण्यासाठी मी प्रयत्न होता. भारतीय जनता पार्टीवर अजितदादा आणि शिंदेसाहेब आल्यामुळं त्यांच्यात देखील सिटिंग खासदाराची रेस चालला होता. मग त्यामुळं ते एका वेळेस आपल्याला जागा मिळते की नाही माहीत नव्हतं. म्हणून मी परभणी, माढा, बारामती, दक्षिण नगर, सांगो सोलापूर, सांगली या मतदारसंघावर मी कॉन्सन्ट्रेट आणि मिर्झापूर म्हणून उत्तर प्रदेशला एक मतदारसंघ होता, या मतदारसंघावर मी पोलिंग बूथ माझं काम दोन वर्षापासून चालू होतं. मग बी जे पीला मी सांगितलं होतं दोन जागा द्या आणि महायुतीला सांगितलं, महाआघाडीला सांगितलं होतं तीन जागा द्या. तर ते महायुतीत फक्त महाविकास आघाडीमध्ये फक्त पवारसाहेबांनी आम्हाला देतो म्हणून सांगितलं होतं विशेष म्हणजे एवढी दोन तीनदा चर्चा झाली होती. परंतु काँग्रेसनं आम्हाला उद्धव साहेबांनी काही रिस्पॉन्स दिला नव्हता आणि इकडं आम्हाला तिघांनीही माझ्या संपर्कात होते. उद्धवजी असतील, सॉरी एकनाथ शिंदे साहेब असतील, आपले देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेब, तिघाच्या सहयोगातून झाल्यानंतर त्यांनी म्हटले आम्ही एक जागा तुम्हाला बी जे पीनं राष्ट्रवादीला दिली आणि राष्ट्रवादीच्या कोट्यातून मला जागा परभणीची दिली. त्यामुळं आम्ही त्यांच्याशी अलायन्स केलं, काय हरकत नाही विशेष.
सर, तुम्ही मागे एक असं स्टेटमेंट केलं होतं की मला देशाची देश चालवायचा आहे किंवा देशसेवा करायची, तर तसे संसाराची मला फिकीर नाही किंवा गरज नाही. मग तुम्ही आता खासदार म्हणून ज्यावेळेस जाल किंवा संसदेमध्ये एंट्री घ्याल तर तुम्हाला कशा पद्धतीने काम करण्याला आवडेल किंवा काय पद्धती?
मला आनंद वाटेल की माझा भाऊच पंतप्रधान असल्यामुळं मला तिथं अडचण नाही. मी खासदार म्हणून सभागृहात सेंट्रल हॉलमध्ये जाईल, मला डिबेटिंगला संधी मिळेल, कधी कधी बोलता बसता येईल, बोलता येईल आणि त्यामुळे काय प्रॉब्लेम येणार नाही. मोदी मोदी साहेब आता भाऊच आहेत म्हटल्यावर, भाऊ पंतप्रधान असल्यानंतर आपण जास्त हे करायची काही गरज नाही. त्यामुळे आपण त्यांच्या मार्गदर्शनाने चालायचं तिथं आणि भाऊ सांगेल तसं ऐकलं पाहिजे, मी ऐकणार.
धन्यवाद सर. हे होते परभणी लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार महादेव जानकर सर. त्यांनी एकूणच परभणीच्या विकासाचं एक आपल्याला मॉडेल सांगितलेलं आहे, काय या ठिकाणी करता येईल या ह्याचं त्यांनी एक चांगल्या पद्धतीने विश्लेषण केलं. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.